पाण्याचा त्रास आहे, त्याच्यामुळे आम्हाला असली घाण पिली या पोरा बाळा ती आम्हाला किती महिने झाला पाणी नाही आम्हाला, मे महिन्यापासून पाणी नाही आम्हाला. टाकी आम्ही तशी ठेवलेली साफ करून मग आम्ही डोंगराना ते डोंगराना पाणी उतरवला, मग तेव्हा आम्हाला पाण्याची सोय झाली. पाण्याची सोय झाली म्हणून आम्हाला असली घाणी त्याच्यात टाकतात लोक. आम्हाला फिल्टर पाणी पाहिजे, फिल्टर पाणी पाहिजेच आम्हाला. आमचे पोरा लहान लहान बारीक बारीक.
आपले ज्या मोठे टाकी तुम्ही कनेक्शन देणार आहेत तोच पाणी आपल्याला इथं अख्ख्या गावाला भेटणार आहे. तो पाणी फिल्टर होऊन याचा असा प्रयत्न तुम्ही करा, त्या अशी आमच्या गावाल्यांची सगळ्याचा प्रयत्न आहे. लवकर चालू आत्ताच म्हणजे चालू व्हायला पाहिजे, यो जरा आटायच्या अगोदरच चालू व्हायला पाहिजे, मग तेव्हा सगळे आपल्या गावाल्याला पाणी मिळू शकतो.
ह्यो जरा बंद झाला ना मग त्याच्या अगोदर तो पाणी पाहिजे आम्हाला टाकीचा फिल्टर म्हणून. पाणी नसल्यामुळे आम्हाला कुठं कुठं भटकायला लागतो पाण्या बघार. दिवसभरात ऊन किती लागतो आम्हाला, घरचं काम कुठं होते पाण्यावरच दिवस जातो मग आमचा. लहान लहान मुलं टाकून इकडे तिकडे भटकायला लागतो ना पाण्या याच्यासाठी.
टाकीचं पाणी आम्हाला ती टाकी चालू करायला पाहिजे. ते टाकी बांधून आज तीन वर्ष झाली, येतात एक दिवस येतात परत निघून जातात, अशी तीन वर्ष झाली. ते काय काम बंद करून टाकलंय ते. आम्हाला ते टाकीचं पाणी पाहिजे म्हणून आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही हे कनेक्शन कुठूनही घ्या पण टाकीत पाणी पोचवा. आणि गावात जे कनेक्शन दिलं आहे, गावात कनेक्शन दिलं आहे ते कनेक्शनवरून पाणी भेटणार नाही त्यांना, त्यांची कुठून का नाही ते चढवत पाणी, पण आम्हाला पाणी तिथपर्यंत पोचायला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
टाकी आत्ता सध्या काम जे चालू होतं बंद आहे, तीन वर्षे झाली. पाण्याचं खा फार मोठं तोटा आहे इथं. पाण्यासाठी आम्ही ती जागा पण उपलब्ध करून दिली त्यांना, पण त्यांचं दुर्लक्षच आहे इकडं पाण्यासाठी. ते आहे की लवकरात लवकर चालू करून घ्यावा आणि पाणी कुठून घ्यायचं आहे त्यांनी ते शोधावं. पाणी या लाईनीवरनं पाणी तर नाही भेटू शकत त्यांना. टाकी बांधून झाली, कुठून पाणी आणायचं नेरळवरून आणा ना ते माणगावरून आणा, तिकडनं कुठून आणायचं तिथून आणा. साठ पासष्ट घरांची वस्ती आहे, पण तीन साडेतीनशे लोक आहेत इथं. परत आम्ही नेरळशिवाय पर्याय नाही आम्हाला पाण्याचा. पाणी आणायला एक हांडा आणायला नेरळला जावं लागेल. म्हणून वार आम्ही त्यांना सूचना देतोय, कोण पुढाऱ्याला त्यालाही सांगतोय पाण्याचा बंदोबस्त करा, काही करायला मागत नाही. तर एक माणूस आता असाच भाऊबीज म्हणून इथं आलेला दीपावली दीपावलीच्या याच्यात, त्या माणसाने आम्हाला इथून तर तीन किलोमीटरचा अंतर कापून पाईपलाईन आणून टाकून दिली ती. तेव्हा इथं वाडीत पाणी आहे आता. नाहीतर रोज टँकर एक तिकडनं एक टँकर रोज संध्याकाळी एक टँकर यायचा. अमर मिस अमर मिसाळ म्हणून आहे, त्या माणसाने एक तिकडनं एक रोज संध्याकाळचे टँकर पाठवून द्यायचं रोज संध्याकाळी. तेव्हा ते पाण्याचं कुठं जेवणाचं व्यवस्था व्हायची आमची.
आमची मानगावची वाडी आहे आणि या मानगावच्या वाडीच्या महिलांना खूप त्रास सहन करावा लागतो. आत्ताच माझा मित्र महेश विरले यांनी खूप चांगलं काम केलं का त्यांनी तिथून तो प- झिऱ्याचा पाणी चालू केला, अतिशय चांगलं काम केलेलं आहे. परंतु ह्या आमच्या सर्व आदिवासी महिला आहेत, माता भगिनी आहेत, यांना फिल्टरचं पाणी जे आहे जलजीवन मिशनचं, ते पाणी ते काम पूर्ण कधी होणार असं मी शासनाकडे विनंती करतोय, कारण दोन वर्ष आले, मुदत तर संपलेली आहे. आणि ही लहान लहान मुलं आहेत साहेब, आज जर यांना फिल्टरचं पाणी नसेल तर मग सर्व आदिवासी मुलांना रोगराई पसरेल सगळ्यांना, मग ही लोकं कशी काय जगणार साहेब? म्हणून माझी विनंती आहे की लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि त्या सर्वांना पाणी मिळावं, हीच माझी.
वांगणीत उभा राहिला एशियाचा सर्वात मोठा आणि अफोर्डेबल टाउनशिप, फक्त पंधरा लाखात वन बी एच के फ्लॅट. संपर्क चड्डा बिल्डर, त्र्याण्णव पंचावन्न पंधरा एकेचाळीस चौपन्न.